तुम्ही पाहत असाल तर गणपतीचे दोन महिने हे सरावामध्ये जातात, मुलांचे वादन, गणपती उत्सव आणि याच्यामध्ये. आणि उरलेल्या दिवसांमध्ये मी असं नॉर्मली पाहिले की बरेचसे पथकं शांत असतात, काहीच करत नाही. पण आमचं तसं नाही आहे. आम्ही उरलेले जे दहा महिने आहेत याच्यामध्ये काही ना काही मुलांवरती संस्कार व्हावेत, मुलांवरती काही चांगल्या गोष्टी कराव्यात आणि याचा समाजाला पण फायदा व्हावा यासाठी आम्ही कायम कार्यरत असतो. याच्यामध्ये तुम्ही पाहताल तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही आमच्याच मुलांना घेऊन गडावरती जातो आणि तिथं मुक्काम करतो गडावरती. त्याच्यामध्ये असं करतो की एक रात्र गडावर हा आज त्याला उपक्रम उपक्रमाला नाव दिलेलं आहे. मागच्या काही वर्षापासून आम्ही रक्तदान शिबिर घेतो आणि आजपर्यंत मला असं वाटतं की हडपसरमध्ये आम्ही अशी कमीत कमी अडीच हजार ते तीन हजार बाटल्यांचं संकलन आजपर्यंत आम्ही केलेलं आहे आणि दरवर्षी घेतो. स्वा स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीला हे शिबिर असतं आणि उत्स्फूर्तपणे म्हणजे दरवर्षी आम्हाला दोनशे अडीचशे लोकांचा सहभाग याच्यामध्ये नोंदवला जातो. निर्मलवारी म्हणून जे उपक्रम राबवला जातो की इथून पालखी पुढच्या गावात सरकली तर त्या गावांमध्ये स्वच्छता, शौचालयाचे गृह आणि याच्यासाठी जे काम केलं जातं, तर आम्ही गेले दहा वर्ष सलग एकही वर्ष चुक न चुकता प्रत्येक गावाला ज्या ठिकाणी आम्हाला सांगितलं जाईल अशा ठिकाणी जाऊन आम्ही निर्मलवारीसाठी काम करतोय. आणि हे करत असताना हडपसर परिसरामध्ये सुद्धा स्वच्छता अभियान म्हणून आम्ही दर रविवारी जवळजवळ असे पंचवीस रविवार आम्ही केले की दर रविवारी हे स्वच्छता अभियान आम्ही करत होतो. याला खंड पडला कोरोना काळामध्ये आणि कोरोना काळात खंड पडल्यामुळे पण त्यावेळेस सुद्धा पथक शांत नाही बसलं. कोरोना काळामध्ये आम्ही आमचे पोलीस बांधव असतील तर त्यांच्यासाठी आम्ही मास्क वाटले, त्यांना सॅनिटायझर प्रोव्हाइड केले आणि आमच्या आजूबाजूला जे काही स्लम म्हणजे आपण ज्याला वसाहत म्हणतो अशा ठिकाणी ज्यांचं पोट जे हातावरती होतं की ज्यांना बाहेर काहीतरी पथारीवर गाडी लावायची आणि पोट भरायचं, अशा लोकांना आम्ही शोधून अशा लोकांना एक सातशे ते आठशे जेवणाचे किट याच्यामध्ये आम्ही प्रोव्हाइड करायचा प्रयत्न केला.